आपल्या सर्वांचे Rice Together या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार अंगणवाडी ताई. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या अनुषंगाने नवीन अभ्यासक्रम व पाठ्यक्रमाची अंमलबजावणी राज्यात सन 2025-26 पासून टप्प्याटप्प्याने करण्याबाबतचा नवीन शासन निर्णय आज 16 एप्रिल 2025 रोजी जाहीर करण्यात आलेला आहे. आपण बघू शकता, आपल्यासमोर हा जीआर दाखवण्यात आलेला आहे. तर या जीआरमध्ये आपल्या अंगणवाडीसाठी काय विशेष बाब आहे हे आपण यामध्ये बघणार आहोत. चला तर बघा, त्यानंतर संदर्भ दाखवण्यात आलेले आहेत, काही 11 संदर्भ दाखवण्यात आलेले आहे. त्यानंतर प्रस्तावना देण्यात आलेली आहे त्यांनी. त्यानंतर आपण खाली खाली जाऊया, मेन मुद्द्यावर आपण बघणार आहोत. आता हा शासन निर्णय आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत तयार करण्यात आलेला राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर 2024 तसेच राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024 मधील तरतुदी योग्य त्या बदलांसह टप्प्याटप्प्याने लागू करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. बघा, आपली जी अंगणवाडी आहे ही आपली पायाभूत स्तरामध्ये येत असते, त्यामुळे त्यांनी या टप्प्याटप्प्याने लागू करण्याची मान्यता देण्यात आलेली आहे. चला पुढे बघूया. आता बघा, आकृतीबंध दाखवण्यात आलेला आहे त्यांनी, आपल्यासमोर आकृतीबंध आलेला आहे, बघू शकता तुम्ही. बघा, आकृतीबंध काय म्हणतो, राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 प्रमाणे नव्याने तयार झालेले 5+3+3+4 खालीलप्रमाणे आहेत. राज्यामध्ये या स्तरांची रचना खालीलप्रमाणे करण्यात येत आहे. बघा, पहिला काय, पायाभूत स्तर वय वर्ष 3 ते 8, बालवाटिका 1, 2, 3 तसेच पहिली व दुसरी, हा झाला पायाभूत स्तर. आणि आपण या पायाभूत स्तरामध्ये येत असतो. हा जो पायाभूत स्तर आहे आपला, या पायाभूत स्तरामध्ये आपण येत असतो, बरोबर की नाही. हे जे पायाभूत स्तर आहे हे आपण बघू शकतात. यामध्ये आपली बालवाटिका 1, 2, 3 म्हणजे अंगणवाडीचं नाव बदली होऊन काय झालेलं आहे आता, बालवाटिका. आणि याचे म्हणजे वय वर्ष 3, वय वर्ष 4 आणि वय वर्ष 5 हे आपल्याकडे असणार आहे. त्यानंतर आहे पूर्वतयारी स्तर वय वर्ष 8 ते 11 म्हणजे इयत्ता तिसरी, चौथी, पाचवी. त्यानंतर पूर्व माध्यमिक स्तर वय वर्ष 11 ते 14, इयत्ता 6वी, 7वी, 8वी आणि माध्यमिक स्तर आहे वय वर्ष 14 ते 18 म्हणजे 9वी, 10वी, 11वी आणि 12वी. यापुढे आपण बघू शकता. चला, यापुढे प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक या स्तराऐवजी वरीलप्रमाणे पायाभूत स्तर, पूर्वतयारी स्तर, पूर्व माध्यमिक स्तर, माध्यमिक स्तर हे शब्द वापरण्यात यावेत. त्यानंतर नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी. बघा, नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी त्यांनी दिलेली आहे. सन 25-26 पासून इयत्ता पहिलीसाठी आहे, 26-27साठी दुसरी, तिसरी, चौथी, सहावी, 27-28साठी पाचवी, सातवी, नववी, 11वी आणि 28-29साठी आठवी, दहावी आणि 12वी. बालवाटिका 1, 2, 3 राबवण्याविषयी महिला व बाल विकास विभागाच्या सहमतीने स्वतंत्र निर्णय निर्गमित करण्यात येईल. हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा बघू शकता तुम्ही. काय सांगितलेलं आहे त्यांनी, हे बघा, हा जो आहे बालवाटिका 1, 2, 3 राबवण्याविषयी महिला व बाल विकास विभागाच्या सहमतीने स्वतंत्र शासन निर्णय निर्गमित करण्यात येणार आहे. त्यामुळे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे की सरकार हे महिला व बाल विकास विभागाशी सहमत, म्हणजे शालेय शिक्षण आणि महिला बाल विकास यांच्या सामंजस्याने नवीन अभ्यासक्रम तयार करण्यात येणार आहे, हे बालवाटिका 1, 2 आणि 3 राबवण्यासाठी. आता प्रश्न इथं पडतो की अंगणवाडी सेविकांसाठी अभ्यासक्रम राबवणे किती जिगरीचं आहे, कारण की त्यांना योग्य ते प्रशिक्षण नाही. 12,000 रुपयामध्ये एवढं सारं करायचं का की बालवाटिका 1, 2, 3, 3 वर्गांना शिकवायचं आपण, म्हणजे आपला वेळ कुठं जाणार आहे? हा पण शासनाने विचार करायला हवा ना. आपण गरोदर माता, स्तनदा माता, घरोघरी घरभेट असेल, गृहभेट असेल आपली, त्यानंतर eKYC असेल, पोषण ट्रॅकर असेल, असे विविध सारे कामं आपल्याकडे लागून ठेवलेले आहे. म्हणजे 12,000त मोबदला खूपच कमी होतोय ना. त्याच्यामध्ये अजून हा मुद्दा आला की बालवाटिका 1, 2, 3 म्हणजे 3 स्वतंत्र वर्ग झाले हे, 3 वर्ष, 4 वर्ष आणि 5 वर्ष. त्याप्रमाणे मनुष्यबळ हे देत नाही शासन, म्हणजे फक्त अंगणवाडी सेविकांकडून कामच करून घ्यायचं का? हे अत्यंत चुकीचं आहे. आणि काम करा, मान्य आहे, काम करून घ्या, पण त्या बदल्यात तेवढा मोबदलाही शासनाने दिला पाहिजे आपल्याला, तर ते काम योग्य असेल. याबाबत आपण अंगणवाडी सेविकांनी काहीतरी आवाज उठवला पाहिजे आपल्या युनियनद्वारे, जी काही तुमची युनियन असेल त्याद्वारे आपण नक्कीच अंगणवाडीसाठी आपण ज्या सेविका आहेत किंवा मदतनीस असेल त्यांच्यासाठी तुम्ही लढा उभारा, कारण की हे खूपच जास्त होत आहे ना. काही पण आले की अंगणवाडी सेविकांना हे काम करा, ते काम करा, काही लाडकी बहीण आली त्याचा सर्वे करा, त्याचे फॉर्म घ्या, म्हणजे सर्व कामं काय फक्त अंगणवाडी सेविकांनीच करायची का? बरं ठीक आहे, कामं करूही आम्ही, पण त्याबाबत मोबदलाही दिला पाहिजे ना. तुम्ही पोषण ट्रॅकर व्यवस्थित चालत नाही, ठीक आहे, आम्ही पोषण ट्रॅकरही करू, पण त्या व्यवस्थित चाललंही पाहिजे. eKYC होत नाही, अंगणवाडी व्यवस्थित उघडल्या जात नाही, लोकेशन घेत नाहीत, असे विविध सारे प्रॉब्लेम आहेत. वरून शासनाचे पर्यवेक्षक यंत्रणा वरून आपल्याला विविध सारे माहिती मागवत असते. हे अत्यंत चुकीचं आहे. आपण याबाबत आवाज उठवला गेला पाहिजे. परंतु असो, चला बघा या शासन निर्णयामध्ये अजून काय येणार आहे. त्यानंतर भाषाविषयक धोरण, हे त्यानंतर आपल्यासाठी काही कामाच नाही, हे शाळेसाठी महत्त्वाचं आहे. फक्त या शासन निर्णयातून आपल्याला एवढंच समजलं आहे की आपला महिला व बालविकास विभागाचा स्वतंत्र शासन निर्णय निर्गमित होणार आहे. जो काही अभ्यासक्रम असेल बालवाटिकांसाठी हा स्वतंत्र असा जीआर येईल आणि त्यानंतरच ते आपल्याला समजेल. म्हणजे आपल्यासाठी एक अभ्यासक्रम शासनाने तयार करायच्या मूडमध्ये आहे शासन, किंवा अंगणवाडीसाठी स्वतंत्र असा अभ्यासक्रम असायला हवा. त्याच्या तयारीमध्ये आपण राहावे, कारण की आपल्यासाठी स्वतंत्र अभ्यासक्रम येणार आहे, तो आपल्याला मुलांना शिकवावा लागणार आहे. काही करून आपल्यासाठी एक स्वतंत्र असा जीआर निर्गमित करण्यात येणार आहे अभ्यासक्रम अंमलबजावण्यासाठी, म्हणजे बालवाटिका 1, 2 आणि 3 साठी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, मित्रांसोबत शेअर करत चला. आणि हां, आपल्याला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ हवा तो टॉपिक आपण कमेंट्समध्ये टाकावा, जेणेकरून मी त्या टॉपिकवर व्हिडिओ बनवेल व आपली हेल्प करेल. धन्यवाद.